News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अंधश्रद्धामुळे कुठल्या बाबामुळे आपला विकास होईल असं अजिबात नाही. त्यामुळं तसा तशा पद्धतीचा प्रयत्न म्हणजे सर्वांनी करावा की आपण अशा बाबांच्या भूलथापांना बळी न पडता आपण आपल्या स्वतःच्या बळावर आपण आपली डेव्हलपमेंट करावी अशी आपली अपेक्षा आहे. एक जर आर पी आयला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा होती, पण रिपब्लिकन पक्षाला एकही जागा मिळाली नाही. तरीही नाराजी बाजूला ठेवून आम्ही कामाला लागलो आणि आम्हाला त्यावेळेला माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आपण बोललो होतो आणि आर पी आयला एक एम एल सी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली होती. एक मंत्रिपद विस्तारामध्ये विस्तार होत असेल तर त्यामध्ये मिळावं अशी आमची मागणी होती आहे. तर एम एल सी तर काय आम्हाला मिळाली नाही आहे, पण मंत्रिमंडळामध्ये तरी आमचा समावेश व्हावा अशी आपली मागणी आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला एक दहा तरी जागा मिळाव्या. मी काही चाळीस पन्नास जागा मागणार नाही आहे, पण दहा बारा जागा तरी माझ्या पक्षाला मिळाव्या अशा पद्धतीची माझ्या पक्षाची मागणी राहणार आहे. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सन्मान व्हावा, जिल्हा तालुका राज्याच्या का कमिटी आहे त्याच्यामध्ये आम्हाला संधी मिळावी आणि त्या कमिट्या लवकरात लवकर कराव्या. जरी निवडणूक ऑक्टोबरमध्ये आता आलेली आहे तरीही महामंडळांच्या नियुक्त्या कराव्या अशी आपली मागणी आहे. आणि तसं मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना बोललेलो आहे, अजितदादांना बोललेलो आहे. तर या कमिट्या लवकर कराव्यात अशी आमची मागणी आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळजवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. संविधानाचा मुद्दा या निवडणुकीत चालणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र मोठा गैरसमज करून त्यांनी मतं घेण्याचा प्रयत्न केला. दलित समाजामध्ये मायनॉरिटीजमध्ये मोठा गैरसमज करण्यात आला, तो विषय यावेळेला चालणार नाही. दुसरा विषय आहे तो ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण. तर माझं दोन्ही समाजाला आव्हान आहे की दोन्ही समाजांनी एकमेकाशी विवाह वाद न करता आपला अधिकार आपण मागण्याचा आपल्याला पूर्णपणे अधिकार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्याचं ते आरक्षण ऑलरेडी अनेक डिपार्टमेंटमध्ये भरती होत असताना ते इम्प्लिमेंट केलं जात आहे, परंतु ओबीसी मधून आरक्षण द्यावं या मताशी मी सहमत नाही. पण त्यांना ओबीसी म्हणून आरक्षण देण्याच्या संबंधामध्ये राज्य सरकारने विचार करावा. पण त्यांना ओबीसी जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्याच्यातून त्यांना न देण्याचा प्रयत्न सरकारचा असावा. आणि तामिळनाडूमध्ये ओबीसीच्या दोन कॅटेगरी आहे आणि ते तामिळनाडूमध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे, तीस टक्केचा ग्रुप आहे आणि वीस टक्केचा ग्रुप आहे. तसा मराठा समाजाला ओबीसी म्हणून ट्रीट करावं राज्य सरकारने आणि त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय तर ऑलरेडी घेण्यात आलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची आपली सूचना आहे. आणि तशा पद्धतीनं जर हा प्रस्ताव जर आमच्या मंत्रालयाकडे आला, दिल्लीला आला की मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संबंधातला मुद्दा, त्याचा आमचं मंत्रालय नक्की विचार करेल. तर तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवावा अशी पण राज्य सरकारला आमची सूचना आहे. आणि त्याचा विचार नक्की आमचं मंत्रालयाचे जे एक्सपर्ट कमिटी आहे, एक्सपर्ट कमिटी करेल. आणि आरक्षण जे आहे ते आरक्षण सगळ्या मराठ्यांना द्या अशी मागणी नाही आहे. त्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना त्याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळं सर्व मराठ्यांना आरक्षण तसं मिळणार नाही. ओबीसींना जे आरक्षण मिळतंय ते आरक्षण आठ लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन अशाच कुटुंबांना आरक्षण ते मिळतंय, ते सगळ्या ओबीसींना मिळत नाही आहे. त्यामुळे आठ लाखाचा क्रायटेरिया आहे, पण तो वाढवावा अशा पद्धतीची आमची अनेकांची मागणी आहे. आठ लाखावरून बारा लाखापर्यंत करा अशी आमची मागणी आहे. त्याचा विचार भारत सरकारकडून सुरू आहे. पण सध्या तर आठ लाखाची अट आहे, त्याप्रमाणे त्यांना आरक्षण ओबीसींना मिळत आहे. ओबीसीमधून त्यांना मराठा आरक्षण न देता त्यांनी स्वतंत्र कॅटेगरी करावी अशा पद्धतीची आमची सूचना आहे.
आठवले साहेब, आपण आता सांगितलं, साहेब, आता ते बोललेलं.
भेटणारे लोक एवढे कशी उभं नाही, पण याचा विचार नव्हता. ठीक आहे, राहू द्या. म्हणजे उभा राहिलं पाहिजे म्हणजे. हां बोला,
आठवले साहेब, आता आता आपण सांगितलं की भारत,
तुम्हाला बसायला जागा आहे ना तुम्हाला? आहे का? हां बोला.
आपण आता सांगितलं की भारत नंबर वन देश होणार आहे, तर अ, भारतातले ऐंशी करोड जनताला तुम्ही मोफत राशन देतात, तर असं कसं होणार?
हां
ऐंशी करोड लोकांना मोफत राशन देतात तुम्ही मोदी सरकार, आणि तुम्ही भारत नंबर वन बनवणार असं सांगता तुम्ही, असं कसं होणार?
हां नाही नाही भारत नंबर वन नाही, भारत नंबर तीन सांगतो आम्ही इकॉनॉमीमध्ये. म्हणजे अजून देशामध्ये गरिबी आहे आणि पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आलेले आहेत दहा वर्षामध्ये, असे आकडे आहे.
म्हणजे गरीब आहे त्यांना, गरिबांना दहा ऐंशी टक्के लोकांना आम्ही रेशन देतो आहोत. आमचा जो आमची पक्ष सरकारची स्कीम आहे, त्यामुळं गरिबांना राशन देऊन त्यांना पोटभर खायला मिळालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यामुळं आपलं काय म्हणणं आहे त्यांना ते देऊन असं म्हणणं आहे त्यांना. त्यांना म्हणजे ऐंशी कोटी देतोय आपण, ती एक गरीब लोक आहे, त्याच्यामधून पंचवीस कोटी लोक गरीब रेषेच्या वरती आलेले आहेत, तरी आम्ही त्यांना रेशन देत देतो आहोत.
आगामी विधानसभा निवडणूकमध्ये तुम्ही अल्पसंख्याकांना येणार का?
एक एक विचार, एक एक विचार काय
दुसऱ्याने
आठवले तर एक I S अधिकाऱ्याचा प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये सध्या.
दुसऱ्या विचार का
एक I S officer गाजतोय, त्यांनी ओबीसी मधून I S पद मिळवलेलं आहे, तर त्यांचं क्रिमिलेअर मध्ये ते बसत नाही. त्यांनी दुसरं फिजिकली हँडिकॅप म्हणून देखील त्यांनी मार्क वाढवून घेतले किंवा रँकिंग वाढवून घेतली आहे, तर त्यामध्ये पण त्या बसत नाही. काय तुमची प्रतिक्रिया? तुम्ही केंद्रीय मंत्री आहात, कारवाईची मागणी कराल याविषयी किंवा कसं पाहता तुम्ही? आरक्षणाचा दुरुपयोग केला जातो.
काय काय
खेडेकर, खेडे पूजा खेडे पूजा खेडेकर यांनी
हा
खोटी माहिती दिलेली आहे.
अपंगाचं खोटी माहिती देऊन I S याच्यामध्ये मार्क वाढवून घेऊन.
हा ज्या पूजा खेडेकर आहे त्यांनी चुकीची माहिती देऊ व चुकीचं रेकॉर्ड, फॉल्स रेकॉर्ड देऊ जर रिझर्वेशनचा फायदा उठवला असेल तर ते अत्यंत गैर आहे. त्यामुळं नक्कीच त्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या दोषी आढळल्या तर त्यांचं त्यांचं त्यांना त्या पदावरून हटवलं पाहिजे अशी आपली सूचना राहणार आहे.
त्यांचे वडील दोन हजार चोवीस ची निवडणूक, त्यांच्या वडिलांनी, ते पण सदनी अधिकारी होते, त्यांनी दक्षिण नगरमधून लोकसभेची निवडणूक लढवली दोन हजार चोवीस ची वंचितच्या पाठिंब्यावरती. त्यांची एक चाळीस कोटीच्या वरती प्रॉपर्टी दिसते आणि तरी त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्या मुलीने.
ठीक आहे, ते मला माहिती आहे, पण ते निवडणूक लढले असतील, ते ओबीसी असो की कोणी असो, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लढली असेल.
मोदी साहेब, राज्यामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्यावेळी जी वाघनखं वापरली ते वाघनखे खरी का खोटी त्याच्यावरती वाद आहे, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता आणि खर्च पण त्याच्यावर करतात.
आता जी माहिती आहे ती लंडनमध्ये जी वाघनखं आहे ती अफजल खानाचा वध केल्याची ती वाघनखं आहे, म्हणून ती लंडनमध्ये त्या म्युझियममध्ये आहेत अशी माहिती आहे. पण अलीकडे काही विचारवंतांनी किंवा काही अभ्यासकांनी अशी असं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती शिवाजी महाराजांची त्यावेळची ती वाघनखं नाही. शिवाजी महाराजांची वाघनखं आहे ती शंभर टक्के खरं आहे आणि अफजल खानाचा वध केलेली ती वाघनखं आहे म्हणून ती त्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे.
आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने मुनगंटीवार यांनी लंडनला जाऊन ती वाघनखं आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मला असं वाटतं की या विषयावर वाद करू नये. शिवाजी महाराजांची ती वाघनखं आहे आणि ती अफजल खानाचा वध केलेलीच ती आहे, अशा पद्धतीची माहिती आपली आहे. त्यामुळं अनेकांना त्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन त्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ती शिवाजी महाराजांचीच वाघनखं आहे असं जर रेकॉर्ड आणि अशीच माहिती आपल्याकडे आहे.
तर मला एक विचारायचं आहे.
चला थांबवा.
प्रेस.
हा.